हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा धारदार शस्त्राने खून, जळगाव तालुक्यात खळबळ. जळगाव तालुक्यातील भादली गावात किरकोळ वादातून 36 वर्षीय माजी उपसरपंच युवराज कानसवाडा कोळी यांचा निघृण खून करण्यात आला. शुक्रवारी 21 मार्च रोजी सकाळी 8 वाजता ही घटना घडली. अज्ञात तीन आरोपींनी धारदार शस्त्राने त्यांच्यावर वार केले. युवराज कोळी शेती व्यवसाय करत होते आणि आपल्या आई वडिलांसह पत्नी व तीन मुलांसोबत राहत होते. गुरुवारी रात्री काहीशा झालेल्या वादाचे रूपांतर हत्येत झाले. काही शेतकऱ्यांच्या समोरच हा थरार घडला. मात्र आरोपी पसार झाले. जखमी अवस्थेत त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर नातेवाईकांनी रुग्णालयात आक्रोश व्यक्त केला. घटनास्थळी नशिराबाद पोलिसांनी धाव घेतली असून गुन्ह्याची नोंद सुरू आहे. या घटनामुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर सेमना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमचं King star News. आमचं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.